शेकापच्या भूलथापांना कंटाळलेल्या ग्रामस्थांचा जिल्हा परिषद सदस्यपदाच्या उमेदवार रसिका केणी यांना पाठिंबा. शेकापच्या भूलथापांना कंटाळलेल्या ग्रामस्थांनी जिल्हा परिषद सदस्यपदाच्या उमेदवार रसिका केणींना पाठिंबा दिलाय. अनेक वर्षांपासून शेकापची सत्ता असतानाही श्रीगाव आणि मेढेखार येथील रस्ता दुर्लक्षित राहिला. मात्र आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ करण्यात येत आहे. अनेक वर्षांपासून शेकापची सत्ता असतानाही श्रीगाव आणि मेढेखार येथील रस्ता दुर्लक्षित राहिला. शेकापच्या नेत्यांनी केवळ भूलथापा देण्याचे काम केले, पण आमदार महेंद्र दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी आणि रसिका केणी यांच्या खंबीर नेतृत्वाने श्रीगाव ग्रामपंचायत विभागातील बसस्थानक ते मुस्लिम मोहल्ला, सुकटणे ते पीरबाबा पर्यंतच्या रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ करण्यात येत असल्याने ग्रामस्थ शिवसेनेच्या पाठीशी आहेत. जिल्हाप्रमुख राजा केणी, रसिका केणी, शैलेश पाटील, मंगेश चंदने, यासीन औसेकर, अमित बैकर, नयन पाटील, हरिश्चंद्र म्हात्रे, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील, रेश्मा जोशी, जीवन पाटील यावेळी उपस्थित होते. किरण बांधनकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.